नमस्कार मित्रांनो, मी व्ही के डिजिटल marathi कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय दिलासादायक अपडेट आहे. मित्रांनो, RBI च्या माध्यमातून एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या पीक कर्ज संदर्भात एक नवीन नियम लागू करण्यात आलेला आहे, ज्याच्यामुळे शेतकऱ्यांना दिली जाणारी विनातारण कर्ज आता एक लाख साठ हजाराच्या ऐवजी दोन लाख करण्यात आलेली आहे. आणि या संदर्भात सविस्तर अशी माहिती, हा नेमका नियम काय, हा कधीपासून लागू होणार आहे, याचे शेतकऱ्यांना काय फायदे होणार आहेत, कोणत्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे, शेतकऱ्यांना ही पीक कर्ज दोन लाख रुपयेपर्यंत दिली जातात का, नेमके पीक कर्ज किती मिळतात, ही सर्व सविस्तरपणे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ही माहिती संपूर्ण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप वगैरे करू नका. मित्रांनो, सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी RBI चे चीफ मॅनेजर श्रीधरन यांच्या माध्यमातून एक पत्रक काढण्यात आलेलं आहे. पत्रक म्हणजे जी आर. सर्व कमर्शियल बँका या सर्व बँकांना उद्देशून पत्रक देण्यात आलेले आहे, ज्याच्यामध्ये फेब्रुवारी दोन हजार एकोणीसच्या काही मार्गदर्शक सूचना आहेत, जी काही पीक कर्ज देण्याची अंमलबजावणी केली जाते. या मार्गदर्शन सूचनांच्या अधीन राहून दिली जाणारी पीक कर्ज मर्यादा आता एक लाख साठ हजाराहून ऐवजी दोन लाख रुपये करण्यात आली आहे. वाढती महागाई, शेतकऱ्यांचा वाढता खर्च या सर्व बाबींच्या अनुषंगाने आता एक लाख साठ हजार रुपयाच्या ऐवजी दोन लाख रुपयेपर्यंत पीक कर्ज करण्यात आले आहे. तर मित्रांनो, याचबरोबर याच जी आरच्या माध्यमातून RBI च्या माध्यमातून आणखी एक सूचना देण्यात आली आहे, म्हणजे तीन लाख रुपयांत जी पीक कर्ज आहेत त्यांना व्याजदराचा चार टक्के लाभ दिला जाणार आहे. अशा प्रकारच्या दोन्ही बाबींचा जो काही लाभ आहे शेतकऱ्यापर्यंत जास्तीत जास्त पोहोचवावा आणि अशा प्रकारे शेतकऱ्याला सुविधा दिली जात आहे, याची माहितीसुद्धा बँकेने आपले जे काही कर्जदार शेतकरी आहेत यां यांच्यापर्यंत पोहोचवावी अशी सूचना जी आरच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तर मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आपल्या शेतकरी मित्राला शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.